हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर बघू शकताय, थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि मस्त छान सुंदर असा सूर्यसुद्धा आलेला आहे. आजूबाजूला पूर्ण धुक्याची चादर पसरलेली आहे. खूप जास्त नाही आहे, कारण आता थोडीशी थंडी कमी होती आहे का काय माहीत नाही, पण थोडीशी थंडी कमी होण्याचं प्रमाण झालेलं आहे. बघू शकताय, सकाळी सकाळी मुलांना घेण्यासाठी स्कूल बस येतात. त्या आजूबाजूला पूर्ण जंगल आहे, त्यामुळे वातावरण अगदी सुंदर होऊन जातं. तर मैत्रिणींनो, घरातले बरेच कामं अजून बाकी आहेत, त्या कामांना सुरुवात करायची आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत एक व्हिडिओ शूट करावा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. तर मैत्रिणींनो, घरातला पसारा तुम्ही रोज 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 पसारा बघताय, तर मी एक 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 करून सगळ्या गोष्टी आवरण्याचा प्रयत्न करते. तर मैत्रिणींनो, मला तुम्हाला असं विचारायचं होतं की माझे जे येत आहेत ते व्हिडिओ तुम्हाला आवडतायत का, कसे वाटतायत, काय वाटतायत, हे तुम्ही मला एकदा एक कमेंट करून सांगितलात ना तर खरंच खूप छान होईल. कारण काय होतं, बऱ्याच जणी व्हिडिओ बघतात, व्हिडिओ बघत नाही तसं नाही, बऱ्याच जणी व्हिडिओ बघतात, पण काय होतं की तुम्ही एकतर सबस्क्राईब केलेलं नसतं. <clears throat> सबस्क्राईब कसं करायचं हे बऱ्याच जणांना माहीत नसेल. तर स्नेहलता संदीप हे माझं नाव जिथे येतं, एकच मिनिट, सबस्क्राईब कसं करायचं हे बऱ्याच जणांना माहीत नाहीये, तर त्यासाठी मी तुम्हाला दाखवते सबस्क्राईब कसं करायचं ते, म्हणजे तुम्हाला पटकन लक्षात येईल. तर हे बघू शकताय, हे आपलं चॅनल आहे. तुम्हाला इथे उलटं दिसत असेल तर हे आपलं चॅनल आहे आणि इथे आता मी सबस्क्राईब केलेलं आहे, त्यामुळे ते सबस्क्राईब तुम्हाला दिसणार नाही, पण इथे दाखवते मी, बघू शकता इथे हे जे सबस्क्राईब बटन आहे, हे जे सबस्क्राईब बटन आहे ते तुम्हाला असं तर इथे जे सबस्क्राईब बटन आहे ते तुम्हाला असं प्रेस करायचं आहे. सबस्क्राईब झालंय, त्यानंतर परत त्याच्यावरती टच करून हे ऑल नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला ऑन करायचं आहे, म्हणजे माझे आलेले नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच बघता येतात. व्हिडिओला लाईक करण्यासाठी तुम्हाला इथे प्रेस करायचं आहे लाईक. त्यानंतर बऱ्याच जणांना हाईप कसं करायचं हे माहीत नाहीये, तर बघता तुम्ही इथे कमेंट करतात, त्यानंतर इथे हा हाईपचा ऑप्शन येतो, बघू शकताय. हा हाईपचा ऑप्शन येतो, तो तुम्हाला प्रेस करायचा आहे. इथे प्रेस करायचा आहे. मी ऑलरेडी दुसऱ्या व्हिडिओला हाईप केलेला आहे आणि माझ्याकडे 3च हाईप शिल्लक आहेत, त्यामुळे मी आता तुम्हाला हाईप करून दाखवत नाहीये. पण हा जो आहे हाईप पॉइंट आहेत, त्या हाईप करायचा आहे, म्हणजे माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना रेकमेंड होऊ शकतो, जास्तीत जास्त लोक आपला व्हिडिओ बघू शकतात. तर ही प्रोसेस आहे. सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट सुद्धा तुम्ही करू शकतात. तुम्ही जेव्हा छान छान कमेंट करतात तेव्हा असं वाटतं की चला आपलं काम कोणाला तरी आवडतंय आणि त्यामुळे तेवढा जास्त उत्साहाने परत पुढच्या व्हिडिओला सुरुवात केलेली असते. मध्ये मध्ये बऱ्याच जणी म्हणजे 400-500 व्ह्यूज एकदम पटकन जायचे, तेव्हा खरंच खूप छान छान, म्हणजे काय होतं माहिती का, तुम्ही जितके जास्त व्हिडिओज शेअर करताय, जितके जास्तीत जास्त व्हिडिओ बघताय, तितका कामाचा उत्साह वाढलेला असतो. तुम्ही स्पेसिफिक मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझे देवपूजेचे व्हिडिओ आवडतात का, हाऊस क्लिनिंगचे व्हिडिओ आवडतात का, किचन टिप्स आवडतात का, किंवा सणावाराच्या रिलेटेड मी जे व्हिडिओ बनवते ते तुम्हाला आवडतात का. तुम्ही जर मला हे कमेंट करून सांगितलं तर मी त्या पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यासाठी बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तुम्ही मला सुचवा की ताई तुम्ही या रिलेटेड म्हणजे लहान मुलांच्या शिक्षणा रिलेटेड जरी काही व्हिडिओ बनवायचे असतील तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. पण तुम्ही मला एक सांगा की या या विषयावरती मी व्हिडिओ बनवू, कारण काय होतं ना की आता मी सगळेच व्हिडिओ बनवते आहे, <clears throat> क्रिएटिव्हिटीचे पण बनवते, व्लॉगिंग पण करते, टिप्स पण शेअर करते, देवपूजेचं पण शेअर करते, सणवाराचं पण शेअर करते. तर मलाच असं वाटतंय की तुमच्या सगळ्यांचं जम्बलिंग होत आहे, तुम्ही सगळे कन्फ्युज होत आहेत की नक्कीच्या चॅनलवर काय बघायचं. तर तुम्हाला माझ्या चॅनलवर काय बघायला आवडेल ते मला कमेंट करून सांगा, तुमच्यासाठी मी तसे व्हिडिओज घेऊन येईल. तुम्ही जर म्हणाल देवपूजा, देवाबद्दल किंवा उपवास, सण वार या रिलेटेड जर व्हिडिओ बनवायचे असतील तर मी आवर्जून त्या रिलेटेड व्हिडिओ बनवेल. तुम्ही एक कमेंट करून मला सांगा, किंवा तुम्हाला माझे डेली ब्लॉगिंगचे व्हिडिओ जरी आवडत असतील तरीही सांगा. मी एक साधी सिंपल गृहिणी आहे आणि घरात बसून काहीतरी करायचं म्हणून मी माझ्या आठवणी आता <clears throat> जपून ठेवण्याचा प्रयत्न करते. आता जवळजवळ मला 5 वर्ष पूर्ण झालेत युट्यूबवरती. मी या घरात शिफ्ट झाल्यानंतर व्हिडिओ बनवायला सुरुवात केली होती, तर बरोबर 5 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि या 5 वर्षात ना शिवम जवळजवळ 2.5 ते 3 वर्षाचा होता, त्यावेळेसपासून मी हे व्हिडिओ शूट करते आणि टाकते. आता जेव्हा मी मागे जाऊन माझे जुने व्हिडिओ जेव्हा बघते तेव्हा आपल्या त्या आठवणी साठवल्या गेल्या, स्टोअर झाल्या आहेत कुठेतरी, आणि ते आपल्याला वर्षानुवर्ष कधीही बघता येऊ शकतात असं मला वाटतं. पण त्याचबरोबर तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये काय आवडते हेही तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला काय बघायला आवडेल माझ्या चॅनलवरती ते सुद्धा मला कमेंट करून एकदा नक्कीच सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
आणि जास्तीत जास्त कमेंट करा. त्यानंतर हाईप हे ऑप्शन नवीन आलेलं आहे, ते सुद्धा नक्की प्रेस करा. आणि <clears throat> सबस्क्राईब केल्यानंतर ऑल नोटिफिकेशनवरती सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझे नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला मिळतील. चला तर मग आजचं माझं पूर्ण दिवसाचं जे मी काम करणार आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर लाईक नक्की करा. तर मैत्रिणीने सकाळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर मस्त गरमागरम चपात्या वगैरे करून घेत होते, कारण शिवमलाही शाळेत जायचं होतं आणि शिवमला डब्यासाठी मी बऱ्याचदा लोणचं पोळी देत असते, कारण त्याला आवडते ती. त्यानंतर गरम गरम पोळी झाल्यानंतर त्यावरती छान तेल मीठ लावून जर त्याला पटकन खायला दिले ना तर त्याला तीसुद्धा खूप आवडते. त्यामुळे मग त्याचं शाळेत जायचं जे टायमिंग असतं त्याआधीच मी चपात्या करायला घेते, म्हणजे त्याला तेल मिठाची पोळी देता येते, नाहीतर लोणचं पोळी देता येते किंवा इतर काही. तर याच गोष्टी तुम्हीसुद्धा करतात का? कारण लोणचं पोळी मी खूपदा शाळेत न्यायची, कारण प्रत्येक वेळेस आधी घरी भाजी असेलच असं नाही, त्यामुळे मग आई लोणचं पोळी बऱ्याचदा द्यायची. त्यानंतर मग आता घरात बाकीचं सगळं ऑलमोस्ट काम होत आलेलं आहे, पण थोडं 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 राहिलेलं काम आहे ते मला कंप्लीट करायचं आहे. पण आता जरा थोडंसं अजून माझं वेगळं काहीतरी सुरू आहे, ते पूर्ण झालं तर मी तुमच्यासोबत ते नक्की शेअर करेन. पण ते बघण्यासाठी सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे, लाईक करावं लागणार आहे, म्हणजे मी काय तुमच्यासोबत शेअर करणार आहे ते सुद्धा तुम्हाला नक्की कळेल. तर मैत्रिणींनो, माझे छोटेसे व्हिडिओज तुम्हाला आवडत आहेत की नाही हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये काही गोष्टी विचारलेल्या आहेत त्या मला कमेंट करून नक्कीच सांगा, म्हणजे मी त्या पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू शकेन. तर तुमचं घरचं डेली रुटीन काय आहे, कसं आहे, आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला हे सगळं तुम्हाला एक कमेंट करून सांगायचं आहे. बाहेर वातावरण बदललेलं आहे, त्यामुळे थोडंसं सर्दी खोकला आहे, तुम्हाला माझ्या आवाजातनं जाणवत असेलच, पण तरीही व्हिडिओ येणं बंद करणार नाही मी. तर बघू शकताय घरात बऱ्याच गोष्टी आवरल्या गेलेल्या आहेत, पण अजूनही थोड्या थोड्या गोष्टी आहेत, तर त्या मी सगळ्या आवरून घेते. काही गोष्टी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन मी. तर बघू शकताय अजून बराच पसारा आहे आणि तो सगळा मला आवरायचा आहे. चला तर मी तो सगळा पसारा आवरून घेते. हा सगळा पसारा आवरायचा आहे, भरपूर पसारा आहे. किचन सेट झालेला आहे, बऱ्याच गोष्टी सेट झाल्या आहेत, पण काही गोष्टी आवरायच्या आहेत, तर त्या सगळ्या गोष्टी आवरून घेते आणि त्यानंतर परत तुमच्यासमोर सगळ्या गोष्टी छानपैकी घेऊन येते.
तर मैत्रिणींनो, तुम्ही माझा आजचा पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, हाईप करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब आवर्जून करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूचं नोटिफिकेशन सुद्धा नक्की प्रेस करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, नवीन व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Bye bye.